कुपवाड एमआयडीसीमधल्या एका कारखान्यात परप्रांतीय मजुराचा खून झाल्याची घटना घडली. कुपवाड पोलिसांनी या प्रकरणी दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. लक्ष्मी इंडस्ट्रीज कुपवाड एमआयडीसीमधल्या कारखान्यात ही घटना घडली. इद्रिस गौरीशंकर यादव, राहणार शहापूर, उत्तर प्रदेश, सध्या राहणार लक्ष्मी इंडस्ट्रीज असं या मृत तरुण मजुराचे नाव आहे. कुपवाड पोलिसांनी या खून प्रकरणी वैभव सहदेव कांबळे वय एकवीस, राहणार सलगर, चिदानंद मायप्पा खोत वय बावीस, राहणार सलगर, सध्या राहणार लक्ष्मी इंडस्ट्रीज यांना ताब्यात घेतले आहे. लक्ष्मी इंडस्ट्रीजच्या एका खोलीत हे सर्वजण राहण्यास आहेत. काही दिवसांपूर्वीच मयत तरुण हा कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला लागला होता. मंगळवारी रात्री जेवण का नीट बनवले नाही या कारणावरून शिवीगाळ करून लाकडी दांडक्याने मारहाण केली. यात इद्रिस गौरीशंकर यादव याचा मृत्यू झाला. घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी भेट दिली. पोलिसांनी अवघ्या काही तासातच दोघांना अटक केली आहे.